अपमान करणाऱ्या काँग्रेसचा, या ढोंगी काँग्रेसचा, या ढोंगी काँग्रेसचा, या ढोंगी काँग्रेसचा, लोकशाहीचा अपमान करणारा काँग्रेसचा, लोकशाहीचा अपमान करणारा काँग्रेसचा, बाबासाहेबांचा अपमान करणारा काँग्रेसचा, बाबासाहेबांचा अपमान करणारा काँग्रेसचा, या ढोंगी
मंत्री असताना त्यांना राजीनामा देणारा देऊन करणारा काँग्रेसचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत माता.
पंच्याहत्तरला आणीबाणी लागू करणाऱ्या काँग्रेसचा, इमर्जन्सी लागू करणाऱ्या काँग्रेसचा, संविधानाचा चुराडा करणाऱ्या काँग्रेसचा,
राहुल गांधीचा, राहुल गांधीचा, काँग्रेस पार्टीचा, बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दोन वेळा बाबासाहेबांना पराभूत करणार पराभूत करणाऱ्या काँग्रेसचा, दोन वेळा काँग्रेस दोन वेळा बाबासाहेबांना लोकसभेला पराभूत करणाऱ्या काँग्रेसचा,
बाबासाहेबांना भारतरत्न नाकारणाऱ्या काँग्रेसचा, बाबासाहेबांना भारतरत्न नाकारणाऱ्या काँग्रेसचा,
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
ऑफिसवर हल्ला करणाऱ्या गुंडांचा, मुंबईच्या काँग्रेसच्या ऑफिसवर हल्ला करणाऱ्या गुंडांचा, मुंबईच्या काँग्रेसच्या ऑफिसवर हल्ला करणाऱ्या गुंडांचा,
गुंडागर्दी करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा, लोकशाही विरोधी भारतीय जनता पार्टीचा, आंबेडकरांना विरोध करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा, संविधानाला विरोध करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा.
नहीं चलेगी, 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 नहीं चलेगी.
खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांचा, राहुल गांधींवर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांचा, राहुल गांधींवर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांचा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. मुंबई काँग्रेसच्या ऑफिसवर हल्ला करणाऱ्या गुंडांचा, मुंबई काँग्रेसच्या ऑफिसवर हल्ला करणाऱ्या गुंडांचा,
विकास भाऊ, विकास भाऊ, अरे भाऊ, विकास भाऊ,
भाजपच्या गुंडांचा, भाजपच्या गुंडांचा.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
ही फक्त दुर्दैवी नाही तर संतापजनक आहे. हे सगळे जे वाद निर्माण झालेले आहेत, समाजात असतील, जातीमध्ये असतील किंवा हे मराठी अमराठी वाद, खास करून गेल्या दोन वर्षात भाजपचं आणि एकनाथ शिंदेचं अडीच वर्षाचं मागचं सरकार आणि आताचं सरकार ह्या वादाला जास्ती कुठेतरी प्रोत्साहन देते का हे पाहणं गरजेचं आहे. आठवण करा, गेल्या दोन अडीच वर्षामध्ये असे अनेक वाद झाले जिथे हाऊसिंग सोसायटीमध्ये मराठी माणसाला परवानगी देत नव्हते. तुम्ही मांस खाता, मटण खाता, मच्छी खाता, तुम्हाला आमच्या हाऊसिंग सोसायटीमध्ये घर देणार नाही. मागच्याच मला वाटतं महिन्यामध्ये एका महिलेला दक्षिण मुंबईत हे देखील सांगितलं गेलं की तुम्ही मारवाडीत बोला किंवा हिंदीत बोला, कारण आता भाजपचं राज्य आलेलं आहे. ठीक आहे, राज्य कोणाचंही असो, पण हा महाराष्ट्र, आमची मुंबई, आमचं नागपूर, आमचं पुणे असेल, प्रत्येक जिल्हा हा मराठी माणसाचाच आहे. बघा, मी सत्य बोलतोय, धमकी कुठून असते. ही आमच्या राज्याची राजधानी आहे मुंबई, नंतर या देशाची आर्थिक राजधानी आहे. ठीक आहे, अनेक लोक, अनेक वेगळ्या वेगळ्या भाषेचे लोक आमच्या राज्यात वर्षानुवर्ष येतात, मिसळून राहत आहेत आणि कुठेही काही त्रास होत नव्हता कोणालाही, ना त्यांना होत होता ना आम्हाला होत. आनंदाने राहा, आमच्या राज्यात येऊन राहा, आमचे येऊन राहा, कोणालाही काही दुखवण्याचं कारण नाही. पण जेव्हा कोणीतरी कालसारखा आमच्यावर मस्ती दाखवतो, माज दाखवतो, तिथे मग आमच्या तरुणांनी त्यांना न्याय दिला, न्यायाचा हात कसा असतो हा दाखवला, तर मध्ये मग कोणी पोलिसांनी येऊ नाही, मध्ये यांना अडवायला येऊ नाही. काल जसं त्या मराठी माणसाला तिथे मारलेलं आहे, हत्यारं चालवली त्याच्यावर, तसंच कालच्या त्या कोण जो कोण चुकला होता ना, त्याचं तोंड कोणी सुजवलं, हातपाय कोणी तोडले, तर मग मध्ये पोलिसांनी येऊ नाही. मी आज मुख्यमंत्री महोदयांना ही विनंती करणार आहे की मला वाटतं हे एमपीडीसी मधलं कोणीतरी आहे माणूस, व्यक्ती आहे, जो मराठी माणसाला माज दाखवत होता, राग दाखवत होता काल, त्याला तातडीने एक तर बडतर्फ.
करावं आणि हे पार्सल जिथून आलंय त्याला डिपोर्ट करून जिथून पार्सल आलंय तिथे पाठवावं. हे जे वाद आहेत हे आमच्या महाराष्ट्रात भाजपचं सरकार येण्यापूर्वी कधीही नव्हते. हा मास कधी नव्हता. अनेक भाषिक लोक इथे राहतात, आमच्या मुंबईमध्ये राहतात, महाराष्ट्रात राहतात, हे वाद कधी नव्हते. पण हे व्हेज नॉन व्हेज, आमच्या सोसायटीमध्ये मराठी माणसाला घर नाही, इथे नॉनव्हेजचं रेस्टॉरंट उघडू शकत नाही, कुठून सुरू झालंय? होय, आमच्या हिंदुत्वात, आमच्या प्रथा परंपरेत आम्ही मटन मांस मच्छी खातो ना, कोणी एवढ्या वर्ष काही अडवत नव्हतं. आज तर व्हेजिटेरियन सोसायटी कशी? आज आमची मागणी ही आहे की कालचा जो वाद झाला त्यालाच पकडून मुंबईमध्ये असेल किंवा आपल्या राज्यात कुठल्याही जिल्ह्यात असेल, कुठल्याही शहरात असेल, व्हेज सोसायटी जर कोणी करायला गेला तर त्याची ओसी रद्द केली पाहिजे. मराठी माणसाला जर घर दिलं नाही त्याची ओसी रद्द झाली पाहिजे. त्या हाऊसिंग सोसायटीवर कारवाई झाली पाहिजे. जर कोणी आपल्या मराठी माणसाला दाबण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र द्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल झालाच पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि जर कोणी दादागिरी करू इच्छित आहे तर त्याला पोलिसांनी दांडका काय असतो हे दाखवणं लगेच गरजेचं आहे. ही आमची मागणी आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की जर हे मुख्यमंत्री महाराष्ट्र प्रेमी असतील, ह्या मातीतले असतील, तर आमच्या मागणीला ते मान देऊन तो कायदा महाराष्ट्र द्रोहाचा आणतील. अनेकदा आपण पाहतो मुंबईत आपल्या ठाण्यात हाऊसिंग सोसायटी एरियाची नावं बदलायला जातात. न्यू कफ परेड, कफ तुम्हाला झालाय, आम्हाला कशाला खोकला करता? वडाळा बोला ना, काय लाज वाटते तुम्हाला वडाळा बोलण्यात? अप्पर वरळी लिहा ना, शिवडी आहे, शिवरी लिहितात, शिवरी या शिवडी आहे, परळ लिहा. कशाला ही सगळी नावं बदलताय? यांचेच एक मंत्री आहेत लोढा, विचारा काय. आणि हा सगळा विषय मला वाटतं भाजपने याच्यावर उत्तर देणं गरजेचं आहे. हे सरकार कोणाचंच नाहीये, इंडियनचं सरकार आहे.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. एटीएम, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहेत. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
आज सभागृहामध्ये औचित्याच्या मुद्द्यांवरची चर्चा सुरू होती आणि काही सन्माननीय सदस्यांनी सभागृहामध्ये कल्याणमधले एका सोसायटीमध्ये एका मराठी भाषिक परिवारावरती अमराठी भाषिक एका सो कॉल्ड अधिकारी स्वतःला समजणारा कोणीतरी व्यक्ती आहे, त्यांनी त्यांनी अशा पद्धतीनं अर्वाच्य शिवीगाळ आणि विशेषतः मराठी माणसाचा अपमान करणारी वक्तव्य किंवा मराठी माणसाचा अपमान करणारं भाष्य त्या ठिकाणी केलेलं आहे आणि ते प्रकरणावर सभागृहात गांभीर्याने चर्चा झाली आणि त्यामुळं माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी सभागृहामध्ये या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. अधिकारी किती वरिष्ठ स्तरावरचा असला आणि किती मोठ्या पदावर जरी काम करत असला तरी कुठल्याही जाती धर्माच्या व्यक्तींचा असा अवमान करण्याचा अधिकार घटना संविधान कोणालाही देत नाही. हे राज्य कायद्यानं चालणारं राज्य आहे. त्यामुळे या अधिकाऱ्याच्या संबंधित जे उपस्थित केलेला आजचा मुद्दा होता सभागृहामधला, त्याचा सविस्तर चौकशी अहवाल शासनाकडनं या ठिकाणी तातडीनं मागवण्याचे आदेश दिलेले आहेत.
हा अहवाल प्राप्त केला जाईल आणि या अहवालामध्ये ज्या बाबी समोर येतील त्याच्यामध्ये जर तो सोकॉल्ड अधिकारी आहे जो मराठी भा मराठी भाषिकांना, मराठी माणसांना अवमानकारक, अपमानकारक, अवहेलनाकारक अशा पद्धतीचं बोलतो आहे, हे जर त्या चौकशी अहवालामध्ये सिद्ध झालं तर त्याच्यावर कडक कारवाई करण्याचे निर्देश माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी सभागृहामध्ये दिलेले आहेत.
तर तुमच्या आधी इकडे आदित्य ठाकरे आले होते, त्यांनी असा आरोप केला की या सरकारमध्ये आणि गेल्या वेळी जे अडीच वर्षाचं सरकार होतं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, त्याच काळामध्ये असे प्रकार वाढलेले आहेत, व्हेज नॉनव्हेज वरून.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
आणि देशाला स्पष्ट करू इच्छितो की जो गैरसमज समज पसरवला जातोय की डॉक्टर बाबासाहेब आणि आंबेडकर साहेब काँग्रेस हे वेगवेगळे होते, तर इतिहासात जाण्याची गरज आहे. इतिहासावरती चादर टाकून भविष्य बघू शकत नाही. आता अंधार होता, आता आता पहाट झालेली आहे, हे बघावंच लागतं. तुम्ही इतिहास टाळू शकत नाही असं माझं मत आहे, माझं वैयक्तिक मत आहे. इतिहासामधनंच भविष्य समजतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा संविधान समिती स्थापन झाली तेव्हा ईस्ट पाकिस्तानमधनं निवडून आले. रघुनाथ मोंडल नावाचा जो तिथला एक निवडून आलेला सहकारी होता, त्यांनी राजीनामा दिला आणि त्याच्या जागेवरती कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये म्हणजे संविधान समितीमध्ये बाबासाहेब आंबेडकर आले. बाबासाहेब आंबेडकर आल्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताचं विभाजन झालं, पार्टिशन झाले. पार्टिशन झाल्यानंतर बाबासाहेबांचा तीनशे एकोणनव्वद तेव्हा संविधान सभेमध्ये सभा मंडळी होती निवडून आलेली. मतदारसंघ काही जणांचे गेले आणि दोनशे सत्तर मतदारसंघ फक्त राहिले. त्याच्यातला एक मतदारसंघ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता, जो पाकिस्तानात गेला. मग हे लक्षात घेण्यासारखं आहे की बाबासाहेब परत संविधान समितीमधून कुठून आले, आपण इतिहासाकडे बघतच नाहीये. तेव्हा मुंबईमध्ये जयकर नावाचे एक मोठे ऍडव्होकेट होते, ऍडव्होकेट जयकर, त्यांना काँग्रेसने राजीनामा द्यायला लावला आणि त्या जागेवरती काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मदत करून संविधान समितीमध्ये पाठवलं, कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये. कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये नव्याण्णव टक्के सदस्य काँग्रेसचे होते.